श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. शास्त्रीय व्रतांपैकीच मार्गशीर्ष गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत असून या व्रताची देवता नारायण समेत लक्ष्मी आहे. तर त्याचे 9 नियम जाणून घेऊयात. तर सर्वात पहिला नियम आहे तो म्हणजे या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावे. दुसरा जो नियम आहे तो म्हणजे हे व्रत कोणतीही कन्या, सवाष्ण स्त्री किंवा पुरुष करू शकतात. तिसरा नियम आहे तो म्हणजे व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. चौथा नियम आहे हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. पाचवा नियम आहे तो म्हणजे रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. सहावा नियम आहे पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. सातवा नियम आहे तो म्हणजे व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. आठवा नियम आहे तो म्हणजे पूजा करण्यात असमर्थ असल्यास किंवा एखादी अडचण असल्यास एखाद्या इतर भक्तांकडून किंवा घरातील व्यक्तीकडून पूजा करवावी, मात्र उपवास स्वतः करावा. नववा आणि शेवटचा उपाय आहे तो म्हणजे लक्ष्मी धनसंपत्ती प्राप्तीसाठी पुरुष भक्त श्री लक्ष्मी महात्म्य पाठ करू शकतात. तर हे होते 9 नियम. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.